नमस्कार. रणरागिणी, लोकमाता, जगमाता, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्यावर माझं एक गाणं आहे. साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी यांच्यावर एक गाणं. साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी, आई आई माता अहिल्यादेवी, साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी, गोरगरिबांची, दीनदलितांची, सर्वसामान्यांची आई, आई आई माता अहिल्या, अहिल्या पूर्ण जगाची आई, आई आई माता अहिल्या, अहिल्या पूर्ण जगाची आई, साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी, माता अहिल्यादेवी. कल्याण केले त्यांनी सर्वांचे, देशाचे जगाचे, कल्याण केले त्यांनी सर्वाचे, देशाचे जगाचे. हिम्मतवाली, अपार करुणादायी, क्रांतिकारी, जगकल्याणकारी, आई आई साऱ्या जगाची आई, आई आई साऱ्या जगाची आई, साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी, आई आई माता अहिल्यादेवी. ज्ञानी बुद्धिमानी अपार विद्वानी, ज्ञानी बुद्धिमानी अपार विद्वानी, ममताळू कृपाळू सुंदर जाई जुई, देवी देवी माता अहिल्यादेवी, देवी देवी माता अहिल्यादेवी, साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी, माता अहिल्यादेवी. मुलींच्या स्त्रियांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी, मुलींच्या स्त्रियांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी, रात्रंदिवस झटली गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या विकासासाठी, रात्रंदिवस झटली गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या विकासासाठी. परोपकारी परोपकारी माता अहिल्यादेवी, परोपकारी परोपकारी माता अहिल्यादेवी, साऱ्या जगाची आई, आई आई माता अहिल्यादेवी, आई आई माता अहिल्यादेवी, माता अहिल्यादेवी. घेतली शपथ त्यांनी जनविकासाची, देशविकासाची, समृद्धतेची. घेतली शपथ त्यांनी जनविकासाची, देशविकासाची, समृद्धतेची, दीनदुबळ्यांची, गोरगरीब सर्वसामान्यांच्या विकासाची. आई आई माता अहिल्या, साऱ्या जगाची आई. आई आई माता अहिल्या, साऱ्या जगाची आई, साऱ्या जगाची आई. आई आई माता अहिल्यादेवी, आई आई माता अहिल्यादेवी, माता अहिल्यादेवी. असो कोणीही सर्वांना त्यांनी समान लेखले, असो कोणीही सर्वांना त्यांनी समान लेखले. असो आपला असो परका, झटली झटली ती सर्वांसाठी झटली, परकीयांसाठी सुद्धा ती लढली लढली. आई आई पूर्ण भारताची आई, आई आई पूर्ण भारताची आई, साऱ्या जगाची आई. आई आई माता अहिल्यादेवी, गोरगरिबांची, दीनदलितांची, सर्वसामान्यांची आई. आई आई माता अहिल्या, अहिल्या पूर्ण जगाची आई. आई आई माता अहिल्या पूर्ण जगाची आई. आई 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 माता अहिल्यादेवी, आई आई सर्व जगाची आई, माता अहिल्यादेवी. अशा प्रकारे माझं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.